नमस्कार, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, यामध्ये जे काही फार्मर रजिस्टरी मार्फत जे काही farmer I D कार्डसाठी नोंदणी केलेली होती, जे काही क्षेत्र शेतकरी लाभार्थी होते अशा शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली होती, तर त्यासाठी जे काही फार्मर I डीसाठी जो काही कार्ड लागतो तर त्यासाठीचा जो काही नंबर आहे फार्मर रजिस्टरचा, जो काही farmer I D number असतो तो फाय farmer I D number generate व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्या फार्मर I डीचा जो farmer I D कशा प्रकारे पाहायचा, तुम्हाला कुठे पाहायला मिळेल, याचं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मंडळी, चला पाहूयात कशा प्रकारे तुम्ही जो काही farmer register रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा शेतकऱ्यांचं जे काही farmer I D card आहे ते बनलेले आहे, तर ते आपण इथे पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे, तुमचं जे काही farmer registation केलेलं असेल, तुम्ही ज्या सायबर कॅफेमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल, जे सी एस सी सेंटर असेल त्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता सध्या मी ठाणे जिल्ह्यामधून आहे, तर मी ठाणे जिल्ह्याचे आमचा जो सी एस सी सेंटर तो ठाणे जिल्ह्याअंतर्गत येतो. तुमचा जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याचा तुमचे सी एस सी सेंटर तुम्हाला उपलब्ध करून देईल. तर आता सध्या आपण ठाणे जिल्ह्याच्या अंतर्गत येतो, म्हणजे माझा जिल्हा ठाणे, तर ठाणे जिल्ह्याच्या अंतर्गत मध्ये आपण संपूर्ण जे काही तालुके असतील तर त्यांच्यामधून जे काही farmer registation झाले ते पाहूया. सर्वप्रथम जे काही सी एस सी युजर असतील त्यांनी लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर त्यांना इथे डाव्या साईडला इथे रिपोर्ट म्हणून ऑप्शन दिसतो. तर रिपोर्ट ऑप्शनच्या खाली तिथे बकेट्स क्लेम रिपोर्ट, तर बकेट्स क्लेम रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे त्यांना डिस्ट्रिक्ट येईल. तर डिस्ट्रिक्ट आल्यानंतर जो काही जिल्हा आहे तो जिल्ह्यावर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर त्यांना त्यांचा जो काही तालुका असणार आहे तो तालुका सिलेक्ट करायचे. तर आपण कोणताही एक तालुका सिलेक्ट करू. तालुका सिलेक्ट केल्यानंतर कोणताही तुम्ही इथे पेज वाढवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे तो तुम्ही तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करू शकता. तालुका सिलेक्ट करून झाल्यानंतर त्यानंतर इथे भरपूर गावांची यादी येईल. त्याच्यानंतरही तुम्ही इथे पेज वाढवू शकता. त्याच्यानंतर इथे एक दोन तीन चार असे पेज इथे तुम्हाला दिसून येतील. तर तुम्ही तुमचा जो काही गाव असेल तो गाव तुम्ही इथे शोधू शकता. तर आपण एक्झाम्पल म्हणून कोणताही गाव इथे घेऊ. तर इथे गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर यामध्ये तुमचं जे काही नाव आहे ते नाव तुम्हाला शोधायचे.
तर इथे भरपूर साऱ्या लोकांची जी काही यादी आहे ती यादी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जर तुमचं यामध्ये नाव नसेल तर तुम्हाला इथे अजून पुढे पुढे जायचे, वेगवेगळे पेजवर क्लिक करायचे. पेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेज लोड होईल आणि त्यामध्ये भरपूर सारे जे काही नावं असतील इथे तुम्ही पाहू शकता. फार्मर नेम आहे, तर farmer name, identifier name, Aadhaar link, Aadhaar name हे सर्व तुम्हाला इंग्लिश मराठीमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही farmer I D number आहे तो farmer I D number इथे तुम्हाला शेवटला तुम्ही खाली स्क्रोल करायचे. इथे शेवटला जो काही farmer I D number आहे तो farmer I D number तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर तो तुम्ही जो काही रजिस्ट्रेशन केलेला आहे तर farmer I D number registration झालेला आहे. परंतु इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे असे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना pm kisan अंतर्गत किंवा namo shetkari अंतर्गत जे काही दोन हजार रुपयाचा लाभ भेटतो, namo shetkari अंतर्गत दोन हजार रुपये आणि pm kisan अंतर्गत दोन हजार रुपये असं चार हजार रुपयाचा लाभ मिळतो. तर अशा शेतकऱ्यांनी अजूनही जे काही ॲग्रीस्टॅकवर जे काही farmer I D कार्डसाठी नोंदणी केलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायचे. जे शेतकरी नोंदणी करणार नाहीत अशा शेतकऱ्यांना जे काही pm kisan असेल, namo shetkari असेल यांच्या अंतर्गत मिळणारे जे काही हप्ते असणार आहेत ते हप्ते त्यांना मिळणार नाही आहेत. ज्यांनी नोंदणी केलेली असेल ते शेतकऱ्यांना पैसे भेटत नसले तरी अशा शेतकऱ्यांना जे काही हप्ते नमो शेतकरीचा असेल, पीएम किसानचा असेल असे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर जे लाभार्थी अपात्र लाभार्थी होते तेही लाभार्थी याच्या माध्यमातून पात्र होणार आहेत. तर मंडळी अशा प्रकारे जे काही तुमची यादी आहे ती यादी तुम्ही अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर यादी पाहण्यासाठी तुमच्या जवळचं सी एस सी सेंटर असेल, सायबर कॅफे असेल तिथे जाऊन तुम्हाला चेक करायचे तुमचे जे तुमचं यादीमध्ये नाव आहे का नाही. तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्यायचे. तर अशी महत्त्वपूर्ण जे काही माहिती आहे, जे महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे तो अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.